उद्धव ठाकरे हे कल्याण लोकसभेच्या दौऱ्यावर कल्याणमध्ये येत आहे. यावरून आता शिंदे गटाचे नेते नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलाच टोला लगावला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ते तयारी करण्यासाठीच कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये ते दौरे करत आहेत. मुंबई, ठाणे, नाशिक इतरत्र मेळाव्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात त्यांना माणसे आणण्यासाठी साकडे घालावे लागत आहेत. पाचशे पाचशे रुपये देऊन ते माणसं देखील आणत आहेत असं देखील त्यांनी म्हटलं आहे. आता त्यांची अवस्था तेलही गेले आणि तुपही गेले अशी त्यांची अवस्था झाली आहे. शिल्लक असलेले कार्यकर्ते थांबवण्यासाठी ते हे दौरे करत आहेत. आता शिल्लक सेना म्हणून हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच दहा सुद्धा नगरसेवक त्यांच्याकडे शिल्लक नाहीत असा जोरदार हल्लाबोल नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला आहे.
करणार आहे. एकंदरीत असं मागणं आहे की जी येणारी लोकसभा आहे त्यासाठी तयारी पूर्णपणे त्यांच्याकडे करण्यात आली. आपल्या माध्यमातून कशा प्रकारे तयारी आहे?
तयारी करण्याकरता कल्याण लोकसभेचा दौरा करतायत. दौरा कल्याणचा, परंतु त्याकरता माणसं जे इतरत्र जे शिल्लक राहिलेले आहेत, मुंबई, ठाणा, नाशिक, आणखी वेगवेगळ्या जिल्ह्यांमधली, एवढी वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आत्ताच निरोप पाठवलेले आहेत, प्रत्येकाने माणसं आणा, अशी माणसं येत नसतील तर पाचशे पाचशे हजार रुपये देऊन माणसं आणा, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. ज्यावेळी त्यांनी फिरायला पाहिजे होतं त्यावेळी ते फिरले नाहीत, त्यामुळे तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं, अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे.
सर, पाहायचं झालं तर आदित्य कसा पाहता याकडे?
शिल्लक असलेले कार्यकर्ते थांबवण्याकरता हे सगळे दौरे आयोजित करतात. आपण पाहताय, गेल्या आठवड्यात नवी मुंबईचा आहे बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे शहर प्रमुख यांनीसुद्धा शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्याकडे कोण उरलेलं नाही. आजही नवी मुंबईमध्ये अडतीस नगरसेवक शिवसेनेचे आमच्यासोबत आहेत. त्यांच्याबरोबर शिल्लक सेना म्हणून हाताच्या बोटावर दहासुद्धा आकडा पूर्ण आपण करू शकत नाहीत, अशी परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे.
ह्या मेळाव्यापूर्वी पाहिलं तर काही पक्ष.
हे बघा, हा मित्रपक्षातील मेळावा आहे, त्यामुळे पक्षप्रवेशाचा विषय येत नाही. जो जो त्या ज्या पक्षात प्रवेश होणार आहे तो त्या पक्षाच्या प्लॅटफॉर्मखाली त्यांच्या ज्या काय बैठका त्यामध्ये होणार आहे आणि सध्या तरी या मेळाव्यांमध्ये कुठलाही पक्षप्रवेश आम्ही करणार नाही आहोत.
प्रभू श्रीरामाच्या वरती आता वादग्रस्त वक्तव्य सुरू झालेलं आहे. एकंदरीत यावरती राजकारण होतं असं आपलं पाहिजे का?
नाही, राजकारण प्रभू श्री रामचंद्रावरती राजकारण करण्याचा प्रश्नच येत नाही आहे. प्रभू श्री रामचंद्र राजकारण जे लोक करतायत ते डब्यात जाणार आहेत, ते होशमध्ये बोलत नाही आहेत आणि देवावरती जी जो कोणी टीका करतो त्याचा सत्यानाश होतो हे आपल्याला माहिती आहे.
इंडिया गठबंधनचे अनेक नेते यांच्यावरती भाष्य केलेले आहे. श्रीरामाबद्दल अनेक वादग्रस्त वक्तव्य देखील केलेले आहे.
कोण काय बोलतं याच्याशी आम्हाला काही करायचं नाही आहे. आमच्या दृष्टीने जे नरेंद्र मोदी साहेबांनी गेले लाखो हिंदू बांधव असतील, हिंदुस्थानातील नागरिक असतील, ज्या प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराची वाट पाहत होते, स्वप्न पाहत होते, ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. आमच्या दृष्टीने तो आनंदाचा क्षण आहे,
बावीस जानेवारीला राम मंदिराचा.
तो आनंद उत्सव आहे, दिवाळी आहे आणि दिवाळी साजरी वेगवेगळ्या पद्धतीने होणार आहे. ते थोड्याच दिवसात तुम्हाला आम्ही त्याची माहिती देऊ. वेगवेगळे जण शहरामध्ये हा शहराचा उत्सव असणार आहे.